निसर्गासाठी एकत्र आले इळदा विद्यार्थी, वन्यजीव संरक्षणाची दिली हाक. प्रगती हायस्कूल तथा विज्ञान आणि कला कनिष्ठ महाविद्यालय इळदा व वनपरिक्षेत्र कार्यालय गोठणगाव यांच्या संयुक्त विद्यमानं वन्यजीव सप्ताहाचा समारोपीय कार्यक्रम आज दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी सकाळी 11 वाजता उत्साहात पार पडला. या निमित्तानं विद्यालयात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. प्रोजेक्टरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना फुलपाखरे, वन्यजीव, प्रदूषण, भूस्खलन अशा विषयांवरील दृकश्राव्य माहिती देण्यात आली. तसेच इळदा गावातून वन्यजीव संवर्धनाबाबत जनजागृतीसाठी भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीनंतर विद्यालयात मार्गदर्शन सभा घेण्यात आली. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य श्री सोयाम सर यांनी भूषवलं, तर प्रमुख मार्गदर्शन वनपरिक्षेत्र अधिकारी माननीय मिलिंद पवार साहेब, वन परिक्षेत्र अधिकारी गोठणगाव यांनी केलं. यावेळी सह वनपरिक्षेत्र अधिकारी श्री भदाने साहेब, राऊंड ऑफिसर श्री हेडाऊ साहेब, श्री पचारे साहेब, वनरक्षक, वनमजूर, शिक्षक वृंद तसेच विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात वनपाल श्री पचारे साहेब यांनी पर्यावरण रक्षणाची गरज आणि त्यासाठी होणारे प्रयत्न यावर सविस्तर उदाहरणासह माहिती दिली. सहवनपरिक्षेत्र अधिकारी श्री भदाने साहेब यांनीही पर्यावरण संवर्धनावर सखोल मार्गदर्शन केलं. अध्यक्ष भाषणात प्राचार्य श्री सोयाम सर यांनी हरित ऊर्जा वापर, वृक्ष संवर्धन व संतुलित पर्यावरण राखण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय हरित सेना प्रभारी शिक्षक श्री देशकर सर, कुमारी BP Raut madam, Kumari SD Meshram madam, सौ माहेश्वरी आडुलवार madam, RS Shende sir, Chandrakant Narote sir, Gayatri Parshuramkar madam, Bharti Lote madam, Kumari Neha Kose तसेच सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं योगदान दिलं. वन्य संवर्धन, वन्यजीव संवर्धन आणि पर्यावरण रक्षणाबाबत विद्यार्थ्यांमध्ये जाणीव निर्माण करणारा हा समारोपीय कार्यक्रम अत्यंत आनंदी आणि प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत उके, नागपूर विभाग.